देवळाच्या प्रांगणात पूजा तयारीने नवचैतन्य दाटून आले आहे. रंगीबेरंगी फुलं, मंगलघंटानाद आणि भक्तिभावाचं एक सुंदर सूर मिश्रण हवेत दरवळतंय. या गजबजाटात अर्जुन नावाचा तरुण हत्ती स्मार्टफोनकडे टक लावून पाहतोय. चेहऱ्यावर गोंधळलेले भाव स्पष्ट दिसतात. जवळच मोहक सौंदर्याची प्रतीक मीराने थाळीत फुलांची रचना सुरू केली आहे. तिच्या हालचाली शांत, नेटक्या आणि लयबद्ध आहेत. अर्जुन चकित हसत विचारतो, मीरा, खरंच का? हा दोन हजार पंचवीस आहे. अजूनही आपण श्रावणात दर बुधवारी budhpujan करतोय. त्याऐवजी एक प्रार्थनेचा इमोजी टाकला तर झालं ना? मीरा, फक्त इमोजीने आशीर्वाद मिळत नाहीत रे शाण्या. budhpujan म्हणजे शिस्त, बुधदेवाचा आदर आणि सकारात्मक ऊर्जेशी नातं जोडणं. त्यातून आपले budhwarही मंगलमय होतात. पवित्र प्रांगणात अर्जुनच्या डोळ्यात अचानक ज्ञानाचा तेज झळकतो. तो उद्गारतो, म्हणजे जसं आपण मोबाईल चार्ज करतो तसं आयुष्य चार्ज करण्यासारखं. बरोबर, फक्त इथे नेटवर्क कायम फाईव्ह जी असतं, थेट दैवी शक्तीशी जोडणारं. दोघे खांद्याला खांदा लावून देवऱ्याकडे वळतात. चेहऱ्यावर शांत प्रसन्न आनंद झळकत असतो. समरसतेने ते दोघे मिळून देवासमोर फुलं अर्पण करतात. आधुनिक जीवन आणि शाश्वत परंपरेचं सुंदर संतुलन प्रकट करत.